नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तट निर्माण झालेले आहेत असं चित्र गेले वर्ष दीड वर्ष आपण पाहिलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आग्रही होते, ते मराठ्यांचे मसीहा झाले. छगन भुजबळ सातत्याने त्यांच्या विरोधात बोलत होते, ओबीसींच्या बाजूने बोलत होते, ते ओबीसींची मसीहा झाले. भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जुंपलेली आहे असं चित्र महाराष्ट्र सातत्याने पाहतोय. आता मनोज जरांगे पाटील यांना कोणाचा आशीर्वाद आहे ही बाब पुरेशी स्पष्ट झालेली आहे. त्यांना कोणाचं समर्थन आहे हे उघड झालेलं आहे. ज्यांचं मनोज जरांगे पाटील यांना समर्थन आहे त्यांचं गुणगान लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान छगन भुजबळ करत होते. शरद पवारांना समाजात खूप मोठी सहानुभूती आहे असं विधान वारंवार करत होते. याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की मराठ्यांचे मसीहा आणि ओबीसींचे मसीहा हे दोघंही आता शरद पवारांच्या बाजूने कललेले आहेत अशा प्रकारचं चित्र आहे आणि छगन भुजबळ लवकरच घरवापसी करणार आहेत अशी जोरदार चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये फारसं लक्ष दिलं नाही, ते प्रचारात सुद्धा उतरले नाहीत. उलट वारंवार ते असं विधान करत होते की समाजामध्ये शरद पवारांना मोठी सहानुभूती आहे. महायुतीमध्ये हे जे घरचे भेदी आहेत त्या घरच्या भेदांमुळे महायुतीची पडझड झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड मोठं नुकसान झालं. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या चर्चेमुळे छगन भुजबळ प्रचंड नाराज आहेत. भुजबळांसमोर तीन पर्याय असल्याची चर्चा आहे. एकतर ते समता परिषदेचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये करतील, दुसरी शक्यता ते पुन्हा शरद पवारांकडे परततील आणि तिसरी शक्यता ते उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. पक्षातून जे बाहेर गेलेले आहेत त्या गद्दारांना पुन्हा एकदा पक्षामध्ये प्रवेश देणार नाही असं शरद पवारांनी जाहीरपणे सांगितलं आहे. त्यामुळे शरद पवारांकडे परतण्याची जी शक्यता आहे ती संपुष्टात येते. उबाठा शिवसेनेमध्ये जर छगन भुजबळ स्थिरस्थावर झाले तर त्याच्यामध्ये शरद पवारांना आक्षेप असण्याचं काही कारण नाही आहे, उलट ते त्यांना मदतच करतील. कारण छगन भुजबळ जर सोडून गेले तर Ajit Pawar कमजोर होणार आहेत आणि Ajit Pawar जर कमजोर झाले तर ते शरद पवारांना हवं आहे. आणि तिसरी शक्यता घरवापसीची, म्हणजे छगन भुजबळ मूळचे ज्या पक्षाचे आहेत, शिवसेनेचे आहेत, त्याच पक्षामध्ये ते परततील, म्हणजे उबाठा शिवसेनेकडे परततील. त्यामुळे छगन भुजबळ यांच्याकडे तिन्ही पर्याय उपलब्ध आहेत. आता ते कोणता पर्याय स्वीकारतात हे आता येत्या काळामध्ये स्पष्ट होणारच आहे. भुजबळांच्या नाराजीच्या चर्चेवर स्वतः छगन भुजबळ यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. भुजबळ असं म्हणाले की मी कुठे म्हणालो की मी नाराज आहे. नेते कधीच म्हणत नाहीत, म्हणतात त्यांचे समर्थक. नेते त्यांची नाराजी त्यांच्या शब्दात व्यक्त करत नाहीत, ते थेट कृतीतून व्यक्त करतात. छगन भुजबळ नाराज का आहेत? नाशिकमधून लोकसभा लढवण्याची छगन भुजबळांना इच्छा होती, परंतु शिवसेनेचा त्याला विरोध होता. शिवसेनेला ही सीट स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराला द्यायची होती. एकनाथ शिंदेने विरोध केला आणि तिथून हेमंत गोडसे लढले आणि पडले. भुजबळांना दिल्लीत जाण्याची जबरदस्त इच्छा आहे म्हणून त्यांना लोकसभा लढायची होती. लोकसभा लढायला मिळणार नाही अशी शक्यता दिसल्यामुळे छगन भुजबळ शांत बसले, ते फारसे सक्रिय नव्हते.
नंतर त्याची नजर गेली राज्यसभेच्या सीटवर, परंतु अजित पवारांनी त्या सीटवरून सुनेत्रा पवार यांना राज्यसभेत धाडलं. त्यामुळे पुन्हा दिल्लीत जाण्याचं छगन भुजबळ यांचं स्वप्न भंगलं. Ajit Pawar यांच्या पक्षाकडे आणखी एक राज्यसभेची जागा आहे आणि या जागेवर तरी आपल्याला उमेदवारी मिळावी अशी भुजबळांची इच्छा आहे. जोपर्यंत ही इच्छा पूर्ण होत नाही, जोपर्यंत या जागेसाठी त्यांच्या नावाची चर्चा होत नाही, तोपर्यंत छगन भुजबळ नाराजीची ही पिपाणी वाजवत राहणार. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं बळ घटलं, महाविकास आघाडीचं बळ वाढलं, त्यामुळे रंगल्या तोंडाचे मुके घ्यायला अनेक जण इच्छुक आहेत. येत्या काळामध्ये महायुतीतले अनेक जण महाविकास आघाडीकडे जातील अशी दाट शक्यता आहे. राज्यामध्ये आरक्षणाचा जो खेळ खेळण्यात आला त्या खेळामध्ये दोन्ही बाजूनी माणसं शरद पवारांची होती. एका बाजूने मनोज जरांगे पाटील बोलत होते आणि दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांनी नेहमीच देवेंद्र फडणवीस यांना टीकेचं लक्ष केलं, एकनाथ शिंदे यांना टीकेचं लक्ष केलं, परंतु शरद पवारांच्या विरोधात ते एकही वावगा शब्द कधीही बोलले नाहीत आणि याचा फटका महायुतीला बसला. ओबीसी कोट्यातूनच आरक्षण घेणारा हा मनोज जरांगे पाटील यांचा हट्ट आहे. हा जो आग्रह ते करतायत तो आग्रह याच्यापूर्वी चार आयोगांनी नाकारलेला आहे, त्याच्यामुळे ते होणं अशक्य आहे. परंतु मनोज जरांगे पाटील जाणीवपूर्वक त्याच्यासाठी आग्रही अशासाठी आहेत कारण या आग्रहामुळे महायुतीला त्रास होतोय आणि हा त्रास चढत्या क्रमाने वाढत जावा अशी मनोज जरांगे पाटील यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील शांत बसत नाही आहेत, स्वस्थ बसत नाही आहेत. ओबीसी समाज मराठ्यांना आरक्षण देण्याच्या विरोधात नाही आहे, परंतु हे आरक्षण ओबीसी कोट्यातून दिलं जाऊ नये अशी ओबीसी समाजाची इच्छा आहे. आणि याच मागणीसाठी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसलेले आहेत. सरकारकडून त्यांना लिखित हमी हवी आहे की मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं जाणार नाही आणि ओबीसींचा जो कोटा आहे तो जसाच्या तसा राहील, त्याला कोणत्याही प्रकारे धक्का बसणार नाही. हाके यांच्या मागणीला छगन भुजबळ यांनी समर्थन दिलेलं आहे. हाके यांचा आक्षेप असा आहे की मनोज जरांगे पाटील जेव्हा आंदोलन करतात, उपोषण करतात, तेव्हा त्यांना रेड कार्पेट दिलं जातं. ओबीसी समाजाचे नेते इतके दिवस आंदोलन करतायत, मी स्वतः उपोषण करतोय, परंतु या उपोषणाकडे कोणी लक्ष देत नाही. ही बाब सत्यसुद्धा आहे, कारण जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं तेव्हा मुख्यमंत्र्यांपासून सगळे लोक तिथे धावले, महायुतीतले अनेक नेते तिथे धावले, मराठा समाजाचे अनेक आमदार खासदार मनोज जरांगे पाटील यांना जाऊन त्यांची मनधरणी करतायत. परंतु ओबीसी समाजाचा एखादा नेता, एखादा तरुण जेव्हा उपोषण करतो तेव्हा त्यांच्याकडे ढुंकून पाहिलं जात नाहीये, मीडियासुद्धा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कारण आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यामध्ये जो राजकारणाचा सारीपाट मांडण्यात आला आहे त्या सारीपाटाचा मीडियासुद्धा एक अविभाज्य भाग आहे, मीडियाकडे सुद्धा एक भूमिका देण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यामध्ये जे राजकीय नाट्य घडलं ते जरा लक्षात घेण्याची गरज आहे. या संपूर्ण नाट्यामध्ये मनोज जरांगे पाटील वारंवार उर्मट विधानं करत होते आणि भुजबळ या उर्मट विधानांना तितक्याच उर्मटपणे उत्तर देत होते.
भुजबळ हे ओबीसींचे मसीहा त्याचमुळे बनले. त्यांना असं वाटलं की आपल्या हक्कांच्या बाजूने कोणीतरी बोलतंय आणि त्याच्यामुळे भुजबळांची लोकप्रियता ओबीसी समाजामध्ये प्रचंड वाढली. परंतु मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ हे दोघेही एकाच बाजूला आहेत ही बाब आता हळूहळू स्पष्ट होते आहे. हे दोघेही शरद पवारांचे चाहते आहेत. मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणामुळे मसीहा पदाला प्राप्त झालेले आहेत ते शरद पवारांच्या प्रेमात आहेत, शरद पवारांच्या ऊर्जेने भारावलेले आहेत, हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ज्या शरद पवारांनी आयुष्यभर मराठा आरक्षणाला विरोध केला त्या शरद पवारांच्या आरत्या उतरताना मनोज जरांगे पाटील यांचा भारावलेला चेहरा सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा कडाडून विरोध करणारे छगन भुजबळ सुद्धा ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शरद पवारांच्या आरत्या वळत होते. शरद पवारांना सहानुभूती आहे, सहानुभूती आहे, सहानुभूती आहे असा घोषा त्यांनी ऐन निवडणुकीच्या काळामध्ये लावला होता. म्हणजे आरक्षणाच्या आंदोलनामुळे निर्माण झालेले दोन्ही मसीहा, या दोन्ही मसीहांना शरद पवारांची ओढ आहे. शरद पवारांच्या ते प्रेमात आहेत, शरद पवारांकडे ते आशेने बघतायत आणि शरद पवारांमुळे ते भारावलेले आहेत. आणि हे जे काही राजकीय नाट्य आहे ते राजकीय नाट्य ओबीसी आमचा डी एन ए आहे असं म्हणणारे भाजपचे नेते अत्यंत मुकाटपणे बघतायत. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी आता लक्ष्मण हाके यांच्या हाकेला ओ देण्याची गरज आहे, त्यांना बळ देण्याची गरज आहे. कारण लक्ष्मण हाके जी मागणी करतायत ती मागणी एकदम घटनेच्या चौकटीत बसणारी मागणी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आरक्षणाचा जो पट मांडण्यात आला होता त्या पटावर दोन्ही बाजूने एकच व्यक्ती खेळतोय असं चित्र मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवलं. माझ्या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.